नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी शेकडेवारीवरील काही उदाहरणे. हो मित्रांनो, मागील वर्षी किंवा येत्या एक दोन वर्षामध्ये पोलीस भरतीमध्ये जे काही विचारण्यात आलेले प्रश्न आहे त्याचा आपण पी वाय क्यू म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपण त्या शेकडेवारीचा सराव या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे मित्रांनो, तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक एक तुम्हाला दिलेला आहे. सोहमला त्याच्या वाढदिवसानिमित्त एकूण चाळीस मेसेजेस आले. ठीक आहे, सोहम नावाचा एक व्यक्ती आहे, त्या सोहम नावाच्या व्यक्तीला त्याचा बर्थडे होता, त्या बर्थडेला त्याला चाळीस मेसेजेस आले. आता व्हॉट्सअपवर आले की टेक्स्ट मेसेज आले हे इथे दिलेलं नाही आहे, फक्त मेसेज आले. ठीक आहे, तर त्याला टोटल चाळीस मेसेजेस आले. टोटल मेसेज किती? चाळीस मेसेज, टोटल चाळीस मेसेज आले. ठीक आहे, त्यापैकी ऐंशी टक्के मेसेजेस वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे होते. ठीक आहे, म्हणजेच चाळीस मेसेजेस आले तर चाळीस मेसेज त्याला मिक्स मेसेज आले आहे. काही मेसेज त्याला कंपनीचे आले असेल, काही मेसेज त्याला त्याच्या गर्लफ्रेंडचे आले असेल, काही मेसेज त्याला त्याच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले असेल. असे किती मेसेज आहे मित्रांनो? असे टोटल मेसेजेस आहे चाळीस. या चाळीसपैकी त्याला ऐंशी टक्के मेसेज, ऐंशी टक्के मॅसेज मेसेजेस हे आले बर्थडेच्या विशेषसाठी. ठीक आहे, बर्थडेच्या विशेष विशेषसाठी शुभेच्छा देण्यासाठी त्याला ऐंशी टक्के मेसेज आले. कोणाच्या? चाळीस मेसेज जे आले त्याला, त्या चाळीसचे ऐंशी टक्के मेसेज त्याला काय आले आहे? बर्थडेचे विशेष देणारे आहे, बर्थडेच्या शुभेच्छा देणारे आहे. तर त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे, त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यतिरिक्त किती मेसेज आले, असा हा प्रश्न तुम्हाला रायगड पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि याचे पर्याय दिले आहे. पर्याय क्रमांक एक पाच, सहा, आठ आणि पर्याय क्रमांक चार नऊ. योग्य तो पर्याय निवडा.
बघा सुरुवातीला काय आहे, त्याला टोटल मेसेजेस आले आहे चाळीस. ठीक आहे, सोहम नावाच्या व्यक्तीला टोटल मेसेज, आता कंपनीचे असो किंवा बड्डेचे असो किंवा जी एफचे असो, टोटल मेसेज किती आले त्याला चाळीस मेसेज आले आहे. त्या चाळीसचे ऐंशी टक्के त्याला बड्डेच्या शुभेच्छा देणारे आले आहे. ठीक आहे, मग ऐंशी टक्क्याचे म्हणजे शंभर टक्क्यापैकी ऐंशी टक्के जर त्याला बड्डेचे आले तर वीस टक्के त्याला इतर मेसेज आले. ठीक आहे, वीस टक्के इतर मेसेज आहे, वीस टक्के काय आहे, इतर मेसेज आहे. मग चाळीस मेसेजपैकी वीस टक्के इतर मेसेज म्हणजे शून्य शून्य कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, चार दोन आठ इतर मेसेज आले आहे. ठीक आहे, त्याला इतर मेसेज किती आले आहे, आठ आले आहे. पर्याय क्रमांक तीन. तुम्हाला बड्डेला किती आले आहे मेसेज हे न विचारता त्याला याच्या व्यतिरिक्त म्हणजेच जी एफचे आणि कंपनीचे मेसेज किती आले आहे हे विचारलं आहे, तर त्याला किती आले आहे मित्रांनो, आठ आले आहे. म्हणजे बत्तीसपैकी आठ त्याला इतर मेसेज, बत्तीस नाही चाळीसपैकी आठ आले आहे, तर बत्तीस मेसेज त्याला कशाचे आले आहे, चाळीसपैकी बत्तीस बड्डेचे आले आहे आणि आठ मेसेज इतर आले आहे. तर पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे मित्रांनो. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला, अतिशय सोपा प्रश्न होता. चला बघूया नंतरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सुजलला चार विषयात पन्नास पैकी चाळीस, पंचेचाळीस, बेचाळीस, चाळीस, पंचेचाळीस, बेचाळीस आणि त्रेचाळीस असे गुण मिळाले. ठीक आहे, पन्नास विषयात पन्नास मार्काची एक पेपर आहे. ठीक आहे, पन्नासपैकी एका विषयात चाळीस मिळाले, दुसऱ्या विषयात पंचेचाळीस, तिसऱ्या विषयात बेचाळीस आणि चौ चौथ्या विषयात त्रेचाळीस असे त्याला गुण मिळाले. ठीक आहे, तर त्याची गुणांची टक्केवारी किती असा हा प्रश्न रत्नागिरी ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि याचे पर्याय दिले आहे तुम्हाला पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी. तुम्हाला त्याच्या गुणांची टक्केवारी काढायची आहे. ठीक आहे, मग सुरुवातीला या सर्वांची करून घ्या बेरीज. बेरीज जर केली आपण तर शून्य अधिक पाच अधिक दोन सात, सात आणि तीन दहा, दहाशी शून्य, हातचाला एक, चार आणि चार आठ आणि चार बारा आणि चार सोळा आणि एक सतरा, म्हणजे यांची बेरीज किती, एकशे सत्तर.
आता प्रत्येक पेपर पन्नास मार्काचा आहे, म्हणजे पन्नास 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 आणि पन्नास, टोटल मार्क किती? दोनशे. ठीक आहे, म्हणजे त्याला दोनशेपैकी एकशे सत्तर गुण मिळाले तर शंभर टक्क्यापैकी किती, म्हणजेच हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, एकशे सत्तरला दोन भाग दिल्यास पंच्याऐंशी टक्के. ठीक आहे, एकशे सत्तरच्या अर्धे किती? पंच्याऐंशी, पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, एका संख्येमध्ये त्या संख्येच्या पंधरा टक्के मिळवले तर शेहेचाळीस ही संख्या प्राप्त होते, तर मूळ संख्या किती? ठीक आहे, म्हणजे एक संख्या आहे, त्या संख्येमध्ये त्या संख्येचे पंधरा टक्के जर आपण मिळवले तर तुम्हाला शेहेचाळीस प्राप्त होते. तर तुम्हाला ती संख्या कोणती आहे ज्यामध्ये आपण त्या संख्येचे पंधरा टक्के मिळवत आहोत, ती संख्या कोणती आहे, तीच संख्या तुम्हाला काढायची आहे. हा प्रश्न तुम्हाला रत्नागिरी ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय आहे पर्याय क्रमांक एक अडतीस, चाळीस, बेचाळीस आणि चौवेचाळीस. योग्य तो पर्याय निवडा. आता गृहीत धरा की समजा ती संख्या आहे एक्स, समजा ती संख्या कोणती आहे? एक्स. आपला आपणास ती संख्या काढायची आहे, आपणास ती संख्या माहीत नाही, मग गृहीत धरा की ती संख्या कोणती आहे? एक्स आहे. मग या एक्समध्ये त्याच संख्येच्या, आता त्याच संख्येच्या म्हटल्यानंतर त्याच संख्येच्या पंधरा टक्के, एका संख्येमध्ये एका संख्येमध्ये त्या संख्येच्या पंधरा टक्के मिळवल्यास शेहेचाळीस प्राप्त होतात. तर हे झालं आता आपलं समीकरण. या समीकरणाला तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. मग एक्स अधिक पंधरा टक्के म्हणजे पंधरा भागिले शंभर, पंधरा भागिले शंभर गुणिला एक्स म्हणजेच पंधरा एक्स भागिले शंभर बरोबर शेहेचाळीस. शंभरचा गुणाकार याच्यासोबत, शंभरचा गुणाकार याच्यासोबत, शंभरचा गुणाकार याच्यासोबत केला तर शंभर गुणिला एक्स म्हणजे शंभर एक्स अधिक पंधरा एक्स बरोबर शंभर गुणिला शेहेचाळीस म्हणजेच चार हजार सहाशे. ठीक आहे, हा शंभर इकडे गुणिला जाईल आणि इकडे सुद्धा गुणिला जाईल, म्हणजे हा इथे भागेला इकडे आणि इकडे गुणिला जाईल. शंभर अधिक पंधरा म्हणजे एकशे पंधरा एक्स बरोबर शेहेचाळीसशे आणि एक्स बरोबर शेहेचाळीसशे भागिले एकशे पंधरा. ठीक आहे, आता एकशे पंधराने जर आपण याला भाग देतो म्हटलं तर एकशे पंधरा एकशे पंधरा चोक करा बरं, किती होते पंधरा, पाच चोक वीस, शून्य हातच्याले दोन, चार एक चार, दोन सहा, चार एक चार, चारशे साठ, म्हणजेच चाळीसनं भाग दिल्यास चार हजार सहाशे आपल्याला प्राप्त होते. म्हणजे येथे आपली किंमत येत आहे मित्रांनो चाळीस, म्हणजे ती संख्या कोणती येत आहे आपली चाळीस येत आहे, पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता, प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, एका वस्तूच्या किमतीत सुरुवातीला वीस टक्के कपात केली व नंतर दहा टक्के वाढ केली तर मूळच्या किमतीत किती टक्के फरक पडेल? ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला अकोला ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि याचे पर्याय आहे, पर्याय क्रमांक एक, दोन, तीन आणि चार. पर्याय असे दिले आहे, बारा टक्के वाढ, बारा टक्के कमी, आठ टक्के वाढ, आठ टक्के कमी. योग्य तो पर्याय निवडा. आता समजून घ्या उदाहरणाला काय दिलं आहे, उदाहरणामध्ये काय दिलं आहे. उदाहरणामध्ये दिलं आहे की एक वस्तू आहे, समजा त्या वस्तूची किंमत गृहीत धरा शंभर रुपये आहे. ठीक आहे, एक वस्तू आहे त्याची किंमत शंभर रुपये आहे. त्या वस्तूची किंमत सुरुवातीला वीस टक्के कपात केली. आता वीस टक्के म्हणजे शंभरातून वीस टक्के कमी झाले म्हणजेच ऐंशी टक्के राहिले. ठीक आहे, सुरुवात सुरुवातीला त्या वस्तूची किंमत आहे शंभर टक्के, शंभर आहे, शंभरवर मग काय झाली वीस टक्के कपात झाली. वीस टक्के कपात होणे म्हणजेच काय ऐंशी टक्के. वाढ म्हणजेच काय, समजा वीस टक्के जर वाढ झाली तर एकशे वीस घ्यावं लागेल तुम्हाला. ठीक आहे, मग शंभरचे ऐंशी टक्के पहिले कपा म्हणजे वीस टक्के कपात झाली व दहा टक्के वाढ झाली. आता बघा दहा टक्के वाढ म्हणजेच काय, शंभरवर शंभर अधिक दहा म्हणजे एकशे दहा टक्के. ठीक आहे, मग बघा ऐंशी टक्के म्हणजेच काय, याचा करा तुम्ही भागेला आणि इथे सुद्धा भागेला शंभर करा. मग शंभरवर ऐंशी टक्के आणि त्याच्यावर परत एकशे दहा टक्के यांचा काय करा गुणाकार. दोन शून्य यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, अकरा आठी किती अठ्ठ्याऐंशी. आता आपल्याकडे अठ्ठ्याऐंशी आले आहे. सुरुवातीला आपल्याकडे किती रुपये होते त्या वस्तूची किंमत, शंभर रुपये होती. आता किती आहे, अठ्ठ्याऐंशी आहे, म्हणजेच बारा रुपयाने काय झाली आहे, बारा टक्क्याने काय झाली आहे, कमी झाली आहे. ठीक आहे, सुरुवातीला ऐं शंभर होती, आता अठ्ठ्याऐंशी आहे, म्हणजे बारा टक्क्याने काय झाली आहे, कमी झाली आहे. आणि बारा टक्क्याने कमी आहे म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा.
अशाच प्रकारचा आणखी एक प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पाचवा, पोलीस अधिकाऱ्याच्या पगार कारकुनाने चुकीने प्रथमतः वीस टक्के कमी केला. ठीक आहे, सुरुवातीला त्याचा पगार होता शंभर, त्या शंभरवर वीस टक्के कमी केला. वीस टक्के कमी म्हणजेच काय, आता त्याच्याकडे ऐंशीच टक्के आहे. ठीक आहे, चुकीने वीस टक्के कमी केला, चुकीने वीस टक्के केला कमी म्हणजेच काय, आता ऐंशी टक्के आहे. आणि नंतर चूक लक्षात आल्यावर कमी झालेला पगार वीस टक्क्याने वाढविला. आता वाढविणे म्हणजेच काय, एकशे वीस टक्के. ठीक आहे, शंभर अधिक वीस म्हणजे एकशे वीस टक्के. सुरुवातीला शंभर होता, नंतर ऐंशी टक्के झाला, नंतर परत एकशे वीस टक्के झाला. तर परिणामी मूळ पगाराच्या किती टक्के पगारवाढ किंवा कमी होईल? म्हणजे आता शंभर होता, नंतर ऐंशी झाला, नंतर एकशे वीस झाला, तर आता त्यामध्ये पगार वाढला की कमी झाला हे तुम्हाला सांगायचं आहे. हा प्रश्न नागपूर ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय आहे मित्रांनो चार टक्के वाढ, चार टक्के कमी, पाच टक्के वाढ आणि पाच टक्के कमी. योग्य तो तुम्हाला पर्याय निवडायचा आहे. नागपूर ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर बघा काय म्हटलं आहे, शंभर टक्क्यावर ऐंशी टक्के म्हणजेच ऐंशी भागिले शंभर गुणिला एकशे वीस टक्के म्हणजेच एकशे वीस भागिले शंभर. दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, हा शून्य याच्यासोबत, हा शून्य याच्यासोबत, बारा आठी अठ्ठ्याऐंशी, बारा आठी किती येतात, बारा आठी शहाण्णव, सॉरी बारा चौक अकरा चौक आपण आधीच अठ्ठ्याऐंशी लिहिलं ना, बारा आठी शहाण्णव. ठीक आहे, बारा आठी किती शहाण्णव. आता सुरुवातीला किती होता रे मित्रा, सुरुवातीला शंभर होता पगार, गृहीत धरला होता आपण की सुरुवातीला शंभर होता, आता शहाण्णव आहे म्हणजे तिथे चार टक्क्यानं काय झालं आहे, कमी झाला आहे. आणि चार टक्क्याने कमी झाला आहे म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर अशा प्रकारे हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पाचवा. आणि अशाच प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पर्सेंटेज म्हणजेच शेकडेवारीवरील आपण पी वाय क्यू बघितले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.